नमस्कार मित्रांनो, आपल्या विनोदी अभिनय व सहाय्यक भूमिकासाठी ओळखले जाणाऱ्या दिग्गज अभिनेत्याने चौदा एप्रिल रोजी या जगाचा निरोप घेतलेला आहे. चला तर जाणून घेऊया कोण आहे तो अभिनेता. तत्पूर्वी आपण जर tarangan या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. दिग्गज अभिनेते bank janardhan यांचं दुःखद निधन झालेलं आहे. त्यांना रविवारी तेरा एप्रिल रोजी उपचाराकरता दवाखान्यात दाखल केले असताना त्यांची आज सकाळी प्राणज्योत मालवलेली आहे. अभिनेते bank janardhan यांनी आजवर अनेक चित्रपटात काम केलेले आहे. त्यांच्या विनोदी भूमिकांना प्रेक्षकांनी खूपच प्रेम दिले. bank janardhan यांनी पाचशेपेक्षा जास्त चित्रपटात काम केलेलं असून त्यांचा जन्म एकोणीसशे अठ्ठेचाळीस साली बंगळुरू येथे झालेला आहे. ते कन्नड सिनेमा क्षेत्रातील एक प्रसिद्ध नाव होते. ते bank janardhan यांनी श तरले नागनप्पा, बेलियप्पा बंगारप्पा आणखी अशा अनेक चित्रपटात काम केलेले आहे. अभिनेते bank janardhan यांचे चाहता वर्ग प्रचंड मोठा असून त्यांच्या अशा अचानक जाण्याने संपूर्ण कला विश्वात हळहळ व्यक्त केली जात आहे. तेव्हा मित्रांनो, आपल्या tarangan या यूट्यूब चॅनलतर्फे ज्येष्ठ अभिनेते bank janardhan यांना भावपूर्ण श्रद्धांजली.